तर रामराम मंडळी, मी घेऊन आलेलो आहे chhatrapati shivaji maharaj यांच्या दक्षिण दिग्विजय. आणि 1674च्या सुरुवातीस मराठ्यांनी आक्रमण मोहिमे होती हाती घेतली आणि ऑक्टोबरमध्ये खानदेशामध्ये छापे टाकले. तसेच विजापुरी फोंडा एप्रिल 1674-75च्या दरम्यान कारवार मध्यवर्ती आणि कोल्हापूर जुलै ताब्यात घेतला. 19 नोव्हेंबरमध्ये आता मराठा नौदलाचे जंजिरा येथील सिद्दीशी झडप घातली आणि परंतु त्यांना तेथे अपयश आले. आजारातून बरे झाल्यावर आणि दख्खनी आणि अफगाण आणि यांच्या विजापूर येथे सुरू झालेल्या महायुद्धाचा फायदा घेऊन शिवाजी महाराजांनी एप्रिल 1674मध्ये अथणीवर स्वारी केली. आणि नंतर आपल्या मोहिमेच्या धावपळीत शिवाजी महाराजांनी दख्खनी देशभक्ती आणि भावना असे आवाहन केले की दक्षिण भारत ही एक मातृभूमी आहे जी बाहेरील लोकांपासून सुरक्षित केली पाहिजे. त्यांचे आवाहन काहीसे यशस्वी झाले आणि 1677मध्ये शिवाजी महाराजांनी एक महिन्यासाठी हैदराबादला भेट दिली आणि गोवळकोंडा सल्तनतच्या कुतुबशाही करार केला आणि यामध्ये विजापुराशी आणि युती नाकारल्याचे आणि मुघलांना एकत्रितपणे युद्ध करण्यास कुतुबशाहीने सहमती दर्शविली. 1677मध्ये शिवाजी महाराजांनी 30,000 घोडदळ आणि 40,000 पायदळसह आणि गोवळकोंडा तोफखाना आणि निधीच्या मदतीने कर्नाटकावर आक्रमण केले. दक्षिणेकडे जाताना शिवाजी महाराजांनी वेल्लोर आणि गिंजीचे किल्ले ताब्यात घेतले आणि यापैकी त्यानंतर किल्ले याचे पुत्र राजाराम प्रथम यांच्या कारकिर्दीत मराठ्यांनी राजधानी बनवली. आणि शहाजीराजानंतर तंजावर येथे राज्य करणाऱ्या त्यांची दुसरी पत्नी तुकाबाई पर्वश्रेणीच्या मोहिते आणि शहाजीराजेचा मुलगा आणि शिवाजीराजाचा सावत्र भाऊ व्यंकटोजी एकोजी पहिला याच्याशी समेट करायचा शिवरायांचा हेतू होता. सुरुवातीला आश्वास असणाऱ्या वाटाघाटीनंतर अयशस्वी ठरल्या म्हणून रायगडावर परतताना शिवाजी महाराजांनी 26 नोव्हेंबर 1677 रोजी आपल्या सावत्र भावांच्या सैन्याचा पराभव केला आणि म्हैसूर पाठीवरीलच बहुतेक संपत्ती ताब्यात घेण्यात आली आणि व्यंकटोजीची पत्नी दीपाबाई, तिचा शिवराय मनापासून आदर करत होते. तिने शिवरायांशी नवी वाटाघाटी केली आणि आपल्या पतीला मुस्लिम सल्लागारापासून दूर करण्यास पटवून दिले. आणि नंतरच सरतेशेवटी शिवाजी महाराजांनी दीपाबाई आणि त्यांच्या स्त्री वंशजांच्या त्यांनी ताब्यात घेतले आणि अनेक संपत्ती स्वाधीन करण्यास सहमती दिली. आणि तसेच व्यंकोटोजी नाईंनी प्रताचे योग्य प्रशासन आणि शिवरायांचे समाधीच्या देखभालीसाठी अनेक अटी मान्य केल्या. आणि नंतरच असे झाले की आपल्या सावत्र भावाला त्यांनी पराभव करून त्यांना चांगल्या प्रकारे सांगितले आणि त्यांच्या बायको त्यांनी पण त्यांना सांगितले. त्यामुळे असा राज्यकारभार चालत शिवाजी महाराज यांचे आपण इतिहास समजून घेणार आहोत. त्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा आणि लाईक, कमेंट, शेअर हे नक्की करा, कारण जेणेकरून तुमच्यापर्यंत सर्व व्हिडिओ येत राहतील.